सोशल मीडियावरती अनेक प्रकारचे ट्रेंड येत असतात. यामध्ये लाईक मिळवण्यासाठी अनेक तरुणाई काहीही करायला तयार असते. या व्हिडिओमध्ये काय होतं ते बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. कधी कधी माणसाला अति उत्साहितपणे त्याला अद्दल घडू शकते, असाच प्रत्यय या व्हिडिओमधून आलेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्या दोन मुली बसला थांबवतात आणि इथे मज्जा करण्याचा प्रयत्न करतात, परंतु ही मज्जा त्यांच्या अंगलट आलेली आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की त्यांचा इरादा असतो की बसला थांबवायचं आणि पायरीवरती चढून तिच्या पाठीवर बसून पळायचं, हा त्यांचा हेतू असतो. परंतु पुढे जे घडलं ते पाहून अनेक नेटकरी अशा कमेंट्स के करत आहेत की यांना कर्माचं फळ मिळालं, अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तर त्या दोन्हीही मुली अशा प्रकारे पडतात की त्यांना चांगलीच अद्दल घडते. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय.